पिकू, कशी आहे बाळा तू? आ उ उ उ उ उ उ उ उ. पिहू, पिहू, काय सांडून घेतलं का अंगा पिवड्या आलेल्या? कृष्णा गप, पिकू संग खेळ. ए ए कृष्णा, तुला चारती, चार चार का बाबू, आपल्या दादूला चार. दादा ये ना.
बरोबर.
भरव ना, भरव. कृष्णा ये ना यार. कृष्णा भरव लगेच, तुला खाली आईस्क्रीम न्यायला, आईस्क्रीम खायला घेऊन जातो, चल. अरे कसला लाज रे रे तू, हा? तुला आईस्क्रीम आवडते? आईस्क्रीम आवडते का? इकडे बघ, पिकडो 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 पिको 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 फॉल ए पिको पिको. काय लाजतर तू पोरे म्हणे, हा? लय लाजतही लाज रे कुठलं, मोबाईलच नाही लागतं. पिकू इकडे चल, मला काकाला खाऊ दे, चल चल लवकर काकाला खाऊ दे. आला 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 आला. अयो, कुठल्या लँग्वेज मध्ये दम होता रे ह्यो? दम टाकून गेली तुला, खतरनाक मॉडेल आहे.